नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती हा अकोला पिवळं सोयाबीन सत्तेचाळीसशे चौदा क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर चार हजार नऊशे नव्वद आणि सर्वसाधारण दर अठ्ठेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जालना पिवळं सोयाबीन सत्तेचाळीसशे एकावन्न क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर एकतीसशे साठ, कमाल दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर साडेपाच हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लोकल सोयाबीन चौऱ्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार, कमाल दर चार हजार नऊशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सेहेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कारंजा साडेसात हजार क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर त्रेचाळीसशे पन्नास, कमाल दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर सत्तेचाळीसशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पाचोरा तीनशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडतीसशे, कमाल दर चार हजार नऊशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे एकवीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती माजलगाव तेराशे त्रेपन्न क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर साडेतीन हजार, कमाल दर चार हजार नऊशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सत्तेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जळगाव एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस, कमाल दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर सहाशे वीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार, कमाल दर पाच हजार शंभर आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव सहाशे सत्तर क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार, कमाल दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे एकावन्न रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लातूर पिवळं सोयाबीन बारा हजार तीनशे पासष्ट क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर एक्केचाळीसशे नव्वद, कमाल दर चार हजार नऊशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर साडे अठ्ठेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती नागपूर लोकल सोयाबीन आठशे दहा क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर त्रेचाळीसशे, कमाल दर अठ्ठेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर सेहेचाळीसशे शहात्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मानोरा पाचशे त्र्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर चार हजार नऊशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सत्तेचाळीसशे सव्वीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कोरेगाव एकशे एकोणसत्तर क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस, कमाल दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.